जेव्हा राजकीय क्षेत्रात महिला जातात तेव्हा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो.
हम्म. हम्म, हम्म.
तर काय सांगाल, राजकीय क्षेत्रात यावं का मग अशाही प्रवादामधून यावं का महिलांनी?
नीताताई, मी तुम्हाला असं सांगेल की अगदी हजारो वर्षाचा जरी आपण या देशाचा इतिहास पाहिला तरी कर्तबगार महिलांचा हा देश, त्यांच्या त्यांनी इतिहास घडवलेला महिला आहेत. त्याच्यामध्ये शिवछत्रपतींच्या माता जिजाऊ अहिल्याबाई होळकरांचं नाव आपण त्या ठिकाणी घेतो, सावित्रीबाई फुलेंचं आपण नाव घेतो. जिथे जिथे आजपर्यंत इतिहासामध्ये तर महिलांचे आपल्याला अनेक दाखले सापडतील, पण या स्वतंत्र भारताच्या पहिल्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी, ज्यांना आयरन लेडी म्हणून त्यांना ओळखलं जातं, हे इतक्या कर्तबगार महिलांचा इतिहास या देशाला असताना हा प्रश्नच मला पडतो की खरोखर महिलांचं अस्तित्व आहे, फक्त त्यांनी ते दाखवणं गरजेचं आहे. त्या बाबतीमध्ये तर त्या कुठेही कमी नाही आहेत. देशाच्या पंतप्रधान होऊ शकतात. आज तुम्ही विचारलं तर या भारत देशाच्या राष्ट्रपती कोण आहेत? त्या महिलाच आहेत. काय म्हणजे इतकी कार्यसंपन्नता, इतकी कार्यक्षमता ही जितकी पुरुषाला आहे ती तितकीच महिलांना आहे. तर मग कायदा जरी संमत झालेला असला तरी महिलांच्या मनामध्ये असं असतं की समाजामध्ये गेल्यानंतर विनाकारण आपल्याकडे काहीतरी होईल. मला वाटतं अशा प्रकारची भीती आणि न्यूनगंड बाळगणं हे आज कुठल्याही परिस्थितीमध्ये कामाचं नाहीये. खरं तर सक्रियतेने महिलांनी राजकारणामध्ये उतरायला हवं आणि जरी संसदेने त्यांना पन्नास टक्के आरक्षणाचं जरी त्या ठिकाणी दिलेलं असलं तर काही ठिकाणी ते पन्नास टक्क्याच्या पुढे त्यांची ती व्याप्ती वाढवू शकतात. हे त्यांच्यावर अवलंबून आहे तिथं आणि निश्चितपणे त्यांच्या येण्याचं किंवा त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं तुम्हाला सांगतो आपण स्वागतच केलं पाहिजे.